नमस्कार मी पंजाब आता अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि ही आमच्या लेंडी नदीवर आलो आहे तर तुम्ही पाहू शकता खूप पाऊस झालाय आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी अठरा ऑगस्ट एकोणीस ऑगस्ट वीस ऑगस्ट पर्यंत राज्यात पावसाचा जोर राहणार आहे म्हणून हा अंदाजला करायचा आणखीन राज्यात तीन दिवस पावसाचेच राहणार आहेत म्हणून हा अंदाजला करायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा की म्हणजे आणखीन तीन दिवस राज्यात पावसाचा जोर असाच कायम राहणार आहे हा पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडं आता ह्या तीन दिवसामध्ये सगळीकडंच पाऊस पडणार आहे म्हणून हांद लक्षाचा पण एकवीस तारखेला मात्र पावसाचा जोर कमी होणार आहे एकवीस तारखेपासून पावसाचा जोर कमी झाल्याच्या नंतर राज्यात सूर्यदर्शन होणार आहे सूर्यदर्शन होणार आहे हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हांद लक्ष द्यायचा एकवीस तारीख बावीस तेवीस चोवीस पंचवीस तारखेपर्यंत पाच दिवस राज्यात हवामान कोरडं राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर पाऊस उघडल्याच्यानंतर शेतीची कामे करून घ्या फवाने करून घ्या खतर देखील घालून घ्या कारण की राज्यात पुन्हा सव्वीस तारखेला थोडं पुरात थोडाफार प्रमाणात पावसाचं परत एकदा वातावरण होणार आहे म्हणून हे लक्ष त्याचा अंदाज आपण परत दिला जाईल पण राज्यात सध्या मात्र वीस तारखेपर्यंत आता तीन दिवस माझा ता चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लागले विजा कडकडत असताना ह्या विजामध्ये विजाचं प्रमाण आहे वारं देखील आहे पण काय होईल की थोडा पाऊस पडायला लगेच नद्याला पाणी येईल म्हणून तुम्ही स्वतःची काळजी घ्या आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्या आणि त्याच्यानंतर या पावसामध्ये बऱ्याच धरणाचं पाणी सोडण्यात येणार आहे म्हणून तुमच्या शेतीच्या बाजूचे ते अवजारे आहे म्हणजे स्प्रिंकलरचे सेट असो मोठं पाईप या बाजूला काढून घ्या कारण की धरणाचं पाणी सुट्या त्यानंतर तुमचे ते वाहून जातील म्हणून खास करून माझी सगळ्या सेवा शेतकऱ्याला हे ह्या या अंदाजामध्ये सांगत नाही अचानक वातावरण झालं तर उद्या एक लगेच पाऊस अंदाज दिला जाईल